मिरा रोडच्या लाईफलाईन रुग्णालयात रुग्णाला दाखल करण्यासाठी आलेल्या नातेवाईकाने रुग्णालयाच्या वॉचमनने गेट उशिरा उघडल्यानं त्याला कानशिलात लगावली. त्याविरोधात रुग्णालयातील स्टाफ आक्रमक होत रुग्णाच्या नातलगांच्या वाहनांची तोडफोड करत मारहाण केल्याची घटना मंगळवारी दुपारी अडीचच्या सुमारास घडली आहे. नयानगर पोलीस घटनास्थळी तत्काळ दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणली होती. नयानगर पोलीस ठाण्यात ज्याची गाडी फोडली त्याने हॉस्पिटलच्या स्टाफ विरोधात तक्रार दाखल केली आहे. मंगळवारी दुपारी अडीचच्या सुमारास रुग्णालयात एका रुग्णाला दाखल करण्यासाठी रुग्णाचा नातेवाईक आलेला असताना रुग्णालयाच्या गेटवर असलेल्या वॉचमनने गेट उशिराने उघडल्यानं रुग्णाच्या नातलगाकडून त्याला मारहाण करण्यात आली. त्यानंतर त्या रुग्णाला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र आपल्या कर्मचाऱ्याला मारहाण केल्यामुळे आक्रमक झालेल्या रुग्णालय स्टाफनं सदर मारहाण करणाऱ्या तरुण आणि तरुणीच्या दिशेने मारहाण केली. त्यांच्या गाडीचीही तोडफोड केली. रुग्णालयातील स्टाफ रुग्णालयाच्या बाहेर असलेल्या रस्त्यावर धावत असल्याचं पाहायला मिळालं. यावेळी रुग्णालयात एकच गोंधळ निर्माण झाला होता. रुग्णालयात दाखल असलेल्या रुग्णांमध्ये देखील काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. ज्याची गाडी फोडली आणि मारहाण झाली त्या तरुणानं नयानगर पोलीस ठाण्यात स्टाफ विरोधात तक्रार दिली असून त्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. रुग्णालयाच्या वॉचमनचीही काही तक्रार असल्यास ती देखील दाखल करून घेण्यात येईल, अशी माहिती नयानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विलास सुपे यांनी दिली आहे.